चॉकलेट कपकेकच्या ऑर्डर आल्या, भाजीला काय बनवा हा सगळ्यात मोठा प्रश्न. हॅलो नमस्कार, मी शीतल. सकाळी लवकर स्वयंपाक उरकून घ्यावा म्हटलं, कारण की आज ना सहा कपकेकच्या ऑर्डर होते चॉकलेटमध्ये. तर त्यातल्या त्यात हा भाजी काय बनवावी हा सगळ्यात मोठा प्रश्न महिलेला पडलेला असतो. तर मी बेसनामध्ये ना मिरची लसूणचा ठेचा घातला, कोथिंबीर घातली आणि मीठ घालून अशा पद्धतीने बेसनचे धिरडे करून घेतले. तुम्ही कोणी बेसनची पोळी देखील म्हणत असाल. आता इथं मी कप केक बनवायसाठी घेतले होते, यासाठी अर्धा कप प्रीमिक्स घेतलं, छान असं स्मूथ बॅटर तयार करून घेतलं. बॅटर थोडंसं पातळच ठेवायचं आहे आणि हे जे कप मोल्ड आहेत ना याच्यामध्येच कप लायनर मी टाकून घेतलेले आहेत आणि तरच तेव्हाच आपल्याला ते बेक करता येतं. अशा पद्धतीने फिल करून घेतलं, बेक करून घेतलं. थंड झाल्यानंतर याच्यावरती ना मी चॉकलेट गणाश घालून घेतलं, म्हणजे चॉकलेटचा फ्लेवर येईल आणि त्या क्रीममध्ये देखील चॉकलेट गणाश घालून मी अशा पद्धतीने क्रीमने हे फ्रोस्टिंग करून घेतलं. मस्त असे आपले कपकेक हे रेडी झालेले आहेत. त्याच्यावरती डेकोरेट म्हणून काही चोक थोडे चोको चिप्स टाकले. चला, व्हिडिओ आवडत असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.